नमस्कार मित्रांनो, हा गहू आहे माझा. सॉईल मल्टीप्लायरचा वापर करून उत्पादित गहू आहे. एकदम जबरदस्त रिझल्ट ह्याचा आलेला आहे. सॉईल मल्टीप्लायर मिट्टी को बये बनाए बलवान, त्याप्रमाणेच एकदम जबरदस्त रिझल्ट ह्या गव्हाचा आलेला आहे. एकदम लंबी बघा तुम्ही आणि एकदम काळोखी बघा. मी ऐकूनच ह्या सॉईल मल्टीप्लायरचा वापर सुरू केलो आणि एकदम जबरदस्त रिझल्ट मला गव्हामध्ये ह्याचा मिळालेला आहे. आणि तुम्हाला मी कांद्याचं पण दाखवतो. कांदासुद्धा खूप जोरात ह्या सॉईल मल्टीप्लायरमुळे आलेला आहे. हे बघा कांदा, ह्याची जाडी पूर्ण बोटाच्या आकारा एवढी जाडी झालेली आहे. पूर्ण कांदा, एकही कोणताही रासायनिक स्प्रे घेतलेला नाही आहे. जबरदस्त असा कांदा ह्या सॉईल मल्टीप्लायर तकनीकमुळे आलेला आहे. आणि मी सीताफळामध्ये सुद्धा सॉईल मल्टीप्लायर वापर केला आहे. एकदम जबरदस्त रिझल्ट ह्या सॉईल मल्टीप्लायरचं ह्या सर्व पिकामध्ये आहे. म्हणून सॉईल मल्टीप्लायर वापरावं, कारण सॉईल मल्टीप्लायर वापरल्यामुळं अतिशय जबरदस्त रिझल्ट मिळत आहेत. धन्यवाद.